आणि भ्रष्टाचार किती वाढला हे आपल्या सगळ्यांना सांगितलं. एक लक्षात घ्या की राज्याच्या राजकारणामध्ये काय फरक पडलाय. आमचे दैवत बाळासाहेब ठाकरे यांनी पंच्याण्णवला गव्हर्नमेंट आणलं होतं राज्यामध्ये आणि राज्यामध्ये आमचं सरकार आलं आणि त्या काळामध्ये त्या मंत्रिमंडळातल्या काही मंत्र्यांवर समाजसेवक अण्णा हजारे यांनी आक्षेप घेतला. त्यामध्ये शशिकांत सुतार होते, आपले बबनराव आमचे नाशिकचे घोलप होते, असे काही मंत्री होते की ज्यांच्यावर फक्त आक्षेप घेतला, सिद्ध काहीच झालं नाही, पण फक्त आरोप झाला तर बाळासाहेब ठाकरेंनी त्यांचे राजीनामे घेतले आणि त्यांना घरी बसवलं. बांधवांनो लक्षात घ्या. त्यानंतर राज्यात काँग्रेसचं राज्य होतं. काँग्रेसचं राज्य असताना तुम्हाला माहिती आहे की काँग्रेसमध्ये प्रदीर्घ काळ काँग्रेसचं नेतृत्व केलेले शिवराज पाटील चाकूरकर यांनी मुंबईला आले आणि एका घटनेच्या अनुषंगानं त्यांनी फक्त दोनदा कपडे बदलले. त्यांनी दोनदा कपडे बदलले तर सरकारने त्यांचा राजीनामा घेतला. विलासराव देशमुख ताज हॉटेलमध्ये ज्या अतिरेक्यांनी गोळीबार केला तिथं विलासराव देशमुख गेले. विलासराव देशमुख गेल्यानंतर त्यांच्याबरोबर एक चित्रपट निर्माता होता. मीडियानं एक असा उल्लेख केला की आता विलासराव या घटनेवर एक चित्रपट काढणारे आपल्या मुलांसाठी. फक्त आरोप झाला, विलासराव देशमुख मुख्यमंत्री यांचा राजीनामा घेण्यात आला मुख्यमंत्र्यांचा. आर आर पाटलांना फक्त एकच बोललं की बडे बडे शहरों में छोटी छोटी घटना होते रहती. आर आर पाटलांचा राजीनामा गेला. बांधवांनो, त्या काळामध्ये लोकलज्जा हा एक विषय होता की जर एखाद्या मंत्र्यावर काही आरोप झाला तर लोक काय म्हणतील, सरकारबद्दल काय बोलतील, पक्षाबद्दल काय बोलतील, ही एक लोकभावना आणि लोकमताचा आधार होता. म्हणून त्या काळामध्ये मी उल्लेख केलेल्या सर्व मंत्र्यांचे राजीनामे घेण्यात आले. आता बघा तुम्ही, त्यांनी कपडे बदलले तर राजीनामा झाला. अरे कपडे काढूनच त्या कॅन्टीन मध्ये आले, टावेलवर कपडे काढून आले ना, पण यायचा राजीनामा माग घेतोय का सरकार? बरं, एकच मंत्री कपडे काढले की ना, तो दुसरा मंत्री टेबलवर आपल्या बेडवर बसला, कपडे काढूनच होता तो बी, त्यानं कपडेच काढले, पण याचा राजीनामा झाला का? बरं, कपडे काढून काय पुण्याचं काम करीत होता? कपडे काढून बॅगामध्ये पैशाकडे पाहत होता, मोजीत होता. तिसरा मंत्री तर उघडा बॉम्ब होता आणि समोर तुम्ही सांगितलं तसं बोराडे, एक कोणीतरी जादूगर की बाबा तुला आता सध्या म्हणजे मंत्री झाला तरी त्याला सांगितलं की तुला पालकमंत्री पद मिळणं, तुला तुला पाहिजे तसं खातं मिळणं, मग याच्यासाठी काय करायचं?